श्रीराम बोला, श्रीराम बोला, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा. भवजल डोई संसार हा, असेच आपण सावध रहा. भवजल डोई संसार हा, असेच आपण सावध रहा. घालील हा छापा, घालील हा छापा, घालील हा छापा, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा. श्रीराम बोला, श्रीराम बोला, श्रीराम बोला, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा.
एक मिनिट हां. आता मस्तपैकी ही हळदी कुंकवाची तयारी आमच्या भजनाच्या ह्या ग्रुपची. प्रत्येकजणी ह्या अशा पद्धतीने आम्ही इथे haladikunku करत असतो. कोणी कोणी काय आणलं हे सगळ्यांनी सांगायचं आहे बरं का. तरी आमचे दोन तीन मेंबर नाही आहेत, तरी एक आमचा हा गेस्ट मेंबर आज आलेला आहे. ज्याच्या नशिबात जे असतं, म्हणजे आपण म्हणतो ना दाणे दाणे पर, तसं हळदी कुंकू पे लिखा है भाग्यश्री का नाम.
नावच भाग्यश्री आहे. होय, नावच भाग्यश्री आहे.
आज नावे नाही आहे, त्यामुळे आज असं आपण सगळेजण मिळून ही haladikunku करतोय आणि प्रत्येकाने आम्ही अशी तयारी करून आणलेली आहे. तर कोणी कोणी काय केली हे प्रत्येकाने सांगायचं आहे बरं का. हं. अजून एक मिनिट, माझं नटायचं राहिलंय, थांबा बाई जरा, मग नंतर. अहो थांबा, तुम्ही जाऊ नका की
बिंदिया
अहो नाही, तिथं सगळ्या बायका पण
हा बसा की, हळदी कुंकू घेऊन जाऊ.
haladikunku घेऊन जाऊ दे.
हा, छान छान, मस्त मस्त अनघा मॅडम,
नाही घेतात आणि येत आहेत.
बिंदिया चमकेगी,
छान छान.
जमलं काय?
चमकेगी.
झालं काय?
बिंदिया चमकेगी,
भारी झालं. जमलं काय? अजून जरा खाली पाहिजे.
चमकेगी.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हं? छान आहे, छान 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 छान, मस्त मस्त.
छान आहे, छान आहे. बंद करा, थांबा, भाग्यश्रीला देऊ दे. भाग्यश्री ये बाई. दिसते ना लहान मुलीसारखं काहीतरी.
नाही नाही नाही, छान दिसतंय.
नाही, छान छान दिसतंय, छान दिसतंय आणि मॅचिंग आहे.
असू दे, असू दे, मज्जा तेवढीच. ते आलं होतं परवा त्या बाई मुलीकडनं घेतलं हे आपण. हा शंभर रुपयाला हे, हे आणि हे.
होय, कुठल्या मुलीकडनं? आमच्या इथल्या?
त्या तीच की तिच्याकडनं ने.
त्यांच्या मुलीकडनं.
अरे, मला माहितच नाही हिच्याकडे आहे ते.
छान दिसतंय सेट, एकदम मस्त वाटतं.
हा. मंजिरी, तुम्हाला जायचं आहे ना?
हो, मला जायचं आहे. गल्ली तुझी आहे ना.
मग तुम्ही आता काय काय अ, तुमचं आता सांगा की तुम्ही हळदी कुंकवाची काय काय तयारी केलेली आहे.
मी काय फार मी आणि एकदा हळदी कुंकू करणार आहे ना मोठं, म्हणून मी साधंच केलेलं आहे.
असू दे की, म्हणजे तुमच्याकडे बोरनाण आहे ना?
बिस्किट पुढे, हा बोरनान आणि हळदी कुंकू आहे.
हं.
मग आता मी नॉमिनल केलेलं आहे, बिस्किट पुढे आणलेले आहेत मी.
हां, आणि काय काय सांगा की गहू.
आणि गहू, गाजर, रेवड्या सगळं आणलेलं आहे.
हां, अशा या पद्धतीने मंजिरीनी तयारी केलेली आहे.
अशा हा
आता निलिमा, तुम्ही सांगा काय काय तयारी केलेली आहे.
मी साखर आणले द्यायला म्हणून.
साखर वाण देणार आहे.
वाण देणार आहे.
हां, ओटीचं साहित्य घरी केलाय.
मग ओटीचं. हां, आणि तिळाचे लाडू. होय.
वा वा वा, छान छान छान.
तर
अत्तर आणि हे काय हम्म,
स्प्रे स्प्रे पण आणला आणि तिळगुळ.
तिळगुळ आणलं.
हां, निलिमाची पण ही तयारी झालेली आहे. आता आपण हे नेपाळवाल्या बाईंची, नेपाळहून आलेले आहेत या. नेपाळ हे बघा बाई, दाखवायला पाहिजे ते, नेपाळहून आलेले आहेत त्या.
हो, नेपाळहून आहे. मोदीकडे वळूया.
हां, मोदींच्या मोदी वहिनींच्याकडे त्यांच्याकडे वळूया आता.
सांगा सांगा लवकर सांगा, मोदी वहिनी काय काय आणलाय सांगा.
आणले सांगा.
आता तुम्हाला मोदी वहिनींची गंमत सांगते बरं काय. मोदी वहिनी म्हणतात, रोज मला सकाळी भेटतात त्या, मला म्हटल्या उद्या यायचं ना, मी म्हटलं नाही आज यायचं आहे. हो नाही नाही उद्या उद्या सांगितलंय. म्हटलं कधीही व्हॉट्सअप बघत नाही, हे आमचा आरोप आहे तुमच्यावर, हे खरं झालं. तर राग आला, भरा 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 निघून गेल्या.
नाही नाही नाही, राग नाही मला येत. मला राग राग येत नाही, जाऊन बघावं व्हॉट्सअप म्हणून मी घरी गेले.
आणि का
कारण आधी अगोदर काय सांगितलं मला, बुधवारी आहे म्हणून, आणि मग लगेच आज सकाळी बुधवारी ठरलं होतं, पण बुधवारी म्हणून मी आरामात सगळं करायचं म्हणून आलेले.
आधी आलं म्हणजे नाही तसं होत.
हम्म.
तर आज म्हणायला लागल्या काय मंगळवारीच आहे, मग आज आज सकाळी.
आणि हे व्हॉट्सअप कालच नाही, व्हॉट्सअप बघत नाही ना आम्ही.
परत दोघी तिघी नाहीत ना.
मग आज
हा, मग आजच आहे म्हटल्यावर मग आम्ही हा, मग तयारी काय काय केली होती.
म्हणून रोज रोज बघायचं व्हॉट्सअप.
नाही नाही, छान छान.
वेळ काढून बघत जावा.
हां,
मी पर्स वाण म्हणून आणलेले आहे.
अच्छा, वाव, मस्त आहे तो,
हा.
सुंदर आहेत, सुंदर आहेत.
सुंदर आहेत सुंदर आहेत. आणि काय काय?
आणि हे संक्रांतीचं हे बोर, बोर
अय्ये, ही आयडिया भारी आहे हो.
हळदी कुंकू,
हो ना, आयडिया खूप छान आहे ना, की गाजर, बोरं, वाटार मटार
बोर, शेंग, वाटाण्याच्या शेंगा
शेंगा,
आणि
आणि हे लाडू, तिळा तिळगुळाचे लाडू आणले.
तिळगुळाचे लाडू.
आणि हे हळदी कुंकवाचं, हां, हळदी कुंकवाचं लावायला.
हा.
ओके, मस्त आहे. मोदी वहिनी गडबडीत छान केलेले आहात. आता तुमची काय काय तयारी आहे सांगा बरं राजश्री.
मी बांगडी आणले सगळ्यांना वाण म्हणून.
हं. वाव, हां,
बांगड्या म्हणायचं काय?
बांगड्या सुवासनीचं.
ओके, सॉरी.
नाही मस्त झालंय.
आणि आणि एक अं, ह्याच्यासाठी अं, तुरबीमध्ये बा घालणारा घालण्यासाठी एक चक्रफूल आहे.
हं. हिरवी. हं. हं. हां,
ते मी सांगितलं नाही घालू नये.
चक्रफूल म्हणजे?
हे बघा, असं आहे.
बर, म्हणजे काय चक्रफूल
फिरकी फुल, फिरकी फुल,
तुमचं होऊ दे तोपर्यंत मी जाऊन येते.
म्हणजे काय?
फिरकी असं तुरबीत घालायला.
तुरबी म्हणजे काय?
ते काय म्हणायचं?
आंबाड्यात आंबाड्यातलं फुल आणलंय ते.
हा.
अच्छा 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 अच्छा, म्हणजे प्रत्येकीला दिलंय?
तुम्ही काय म्हणताय म्हणताय? हा.
हा करू का दूध?
अच्छा, प्रत्येकीला हे आंबाड्यामध्ये घालायला फुल.
हम्म.
तू सोडल्या नाहीत लवकर.
मस्त आहे आयडिया. यांचं ना, ह्या हुबळीहून काहीतरी नेहमी वेगळं आणतात, म्हणून ह्या काय आणणार इकडे आमचं लक्ष असतंय.
वेगळं वेगळं.
तर थोडक्यात हे वेगळं अशा पद्धतीने आणलेलं आहे.
आणि होय होय, बांगड्या आणि
हं, तुरबी, तुरबीमध्ये ला घालायचं फुल,
फ्लावर, फिरकी फ्लावर म्हणायचं त्याला.
फिरकी फ्लॉवर.
हा, आणि दक्षिणा.
जाऊन येऊ.
दक्षिणा पण आहे होय?
इन आंबाडा,
इन आंबाडा, तुरबी इन आंबाडा.
एक आंबाडा.
इन आंबाडा घालायचं.
जाऊन येताय लगेच?
हा, तुमचं आवरू दे सगळं. आता नथ घालून चालले मी.
जाऊन या जा.
नथीचा एकदा क्लोजअप घ्या.
हां, जाऊ दे, जाऊन या, जाऊन या.
नथीचा क्लोजअप.
आता सांगा तुमची तयारी.
माझी ओटीच्या पिशव्या, कुंडे, तीळ आणि तिळाच्या वड्या.
हा. तिळगुळ, तिळाच्या वड्या, ओटीच्या पिशव्या. ओटीच्या पिशव्यामध्ये तुम्ही हरभरे, मटार काय काय घातले?
हा, मटार, सोलाना, गहू हम्म, आणि गाजर हे सगळं घातलं.
हम्म. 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 अशी तयारी केलेली आहे सुंदर. मागच्या वेळेला काय झालं माहितीये का, ही अशीची अशी पिशवी आपण ह्याच्यातच ठेवतो कुठे, आणि त्याला बुरशी आली सगळी. ह्याच्यात कुठे ठेवली होती? फ्रीजमध्ये, तरी सुद्धा त्याला बुरशी आली आणि सगळे भाऊ बुरशी आले. हे दरवेळ तरी वापरून टाका उद्याच्या उद्या लगेच सगळे. चला आता हे तुमची तयारी झालेली आहे. आणि तुम्ही तुम्ही दोघींनी हा एका ह्याच्यात ठेवलाय केलाय ठेवलाय एका ह्याच्यात, पण भरपूर तयारी केलाय की. हां, काय काय तयारी केलाय सांगा.
गुळाचे ढेपे आणले हळदी कुंकवासाठी.
हम्म. वा वा.
तिळाचे लाडू आणले.
आणि हे कुंकू कुठून आणलाय सांगा?
तिरुपती.
तिरुपतीचं कुंकू आलेलं आहे.
तिरुपतीचं कुंकू.
वा वा वा, ह्याचा खूप मोठा मान आहे आज. आणि वड्या आणि रेवड्या.
हा, कुलकर्णी वहिनीच्या वड्या सांगावं.
हम्म. आणि हे खाली काय आहे?
हे अं, हे आहे अं, आता खरी गरज आहे याची.
सांगा की.
हँडवॉश आहे.
हँडवॉश आहे.
तयार करायचं आहे तुम्ही, ते तुम्ही तयार करायचं आणि रोज वापरायचं. आणि मी जोपर्यंत तितकं आहे तोपर्यंत माझी आठवण राहील तुम्हाला.
अच्छा अच्छा अच्छा, very good very good very good.
रोज हात स्वच्छ धुवायचा काय?
हा, हा.
आणि हात स्वच्छ घेऊन आणि मग घरातले काय आपले आणि रोज आज- माझी आठवण होणार हो तोपर्यंत.
आणि रोज तुमची आठवण काढायची. हँडवॉश.
आणि अं, वडी, तिळाची वडी केली.
हा. तुम्ही घरी केलाय?
घरी केली. आणि haladikunku काय आमच्या सुनबाई करणारच आहे.
करणारच आहे ते. हा, म्हणजे त्या त्यांच्या
हे आपलं म्हणून हे आम्ही छोट्यामध्ये केले.
बरोबर आहे, बरोबर आहे. ठीक आहे, करणार नाच.
गोड बोला.
हां, आता सुमित्रा काकू सांगा तुमचं.
हा, मी अ, लुटाय संक्रांतीचं वाण लुटायसाठी म्हणून मुगाची डाळ आणली आहे.
हां
हा, पूजे ओटीसाठी गव्हाची पुडी आणि गाजर आणि हळदी कुंकू दे- देणार आणि तिळगुळ.
हां हे काय इथं इथं हे हे तिळगुळ, हळदी कुंकू. हा.
आणि तिळाचे लाडू आणि हलवा. अशी तयारी केली.
अच्छा अच्छा, अशी सगळ्यांनी तयारी मस्तपैकी केलेली आहे. आता मी माझी काय हळदी कुंकवाची तयारी केलेली आहे ते मी तुम्हाला सांगते. हा मस्तपैकी आणलेला आहे हलवा. हं? आणि हे कुंकू, या कुंकवाचं सुद्धा सांगायचं म्हणजे परवा मी होमाला जे बसले होते ते हे कुंकू आहे. तर हे होमाचं कुंकू, अशी ही तयारी आहे. आणि तुम्ही सगळ्या तिळगुळाच्या वड्या आणणार मला माहीत होतं, तर ही शेंगदाण्याची चिक्की, शेंगदाणा चिक्की. हम्म. आणि हा खजूर आहे. आमच्या सुनबाई बाहेर गा- परदेशी गेल्या होत्या, त्यांनी आणलेला हा खजूर आहे. तर प्रत्येकीला हा खजूर.
फॉरेनचा खजूर.
फॉरेनचा खजूर.
हो. आणि मी हे लुटण्यासाठी हे आणलेलं आहे आणि हे हळदी कुंकवाचं आहे.
कमळ.
तर मी हे काढून दाखवते तुम्हाला. तर इतकं असं हे हळदी कुंकू इथे तुम्ही
हं.
छान आहे हा. दोन हा.
ठेवायचं आहे. आणि असं तुम्ही देवासमोर जनरल ठेवलं तरी रांगोळीसारखं पण दिसतं आणि देवासमोर फुल वाहिल्यासारखं पण इतकं सुंदर दिसतं, देवासमोर रांगोळी घातल्यासारखं असं. त्यामुळे नुसतं सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर असा ही मी माझी तयारी केलेली आहे आणि ही मी माझी तयारी केलेली आहे.
छान छान छान.
छान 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 छान.
मॅडम, तुमचं तुम्ही पण छान दिसायला लागलाय आणि तयारी पण छान आहे.
ॲक्च्युली खरं तुम्हाला गंमत सांगू का, माझ्या डोक्यामध्ये काय होतं की ते हल्ली घालतात की ते तिळगुळाच्या दागिन्यांसारखं दिसतं, काप का कागदी फुलांचं, ते घालायचं होतं मला, पण ते घालून रस्त्यात ना कसं यायचं, म्हणून मी खरं ते घातलं नाही.
हा हा हा. हम्म, हम्म. कसं यायचं?
हं, नाहीतर मला ते आज घालायची खूप इच्छा होती की ते सगळं असं घालतात ना हातात बितात, ते डोहाळ जेवणाला घालतात ते,
घालतात घालतात घालतात.
डोहाळ जेवणाला. हा.
तशी मला फार इच्छा होती. पण तरी रथसप्तमीपर्यंत एकदा ती इच्छा पूर्ण करून येणार आहे.
साठ वर्षाच्या नंतर मग आता हे डोहाळ जेवण करूया काय?
करा करा,
करूया.
बाळ नाही एवढं.
चालेल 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 बाळा.
ओ,
हा, ओके. हा हा.
ह्यांचा काय फोन संपत नाही.
बघा की दरवेळेला हे तुमच्याकडे असते काम फोनचं.
कोणचं?
हो ना.
चला का काढू का?
छान छान छान.
राजश्री छान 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 छान.
छान छान, मस्त मस्त.
ते मागच्या ठेवण्या.
आजचं हे हळदी कुंकू खरंच मस्त, खास आणि स्पेशल आहे. तर का स्पेशल आहे तुम्ही मला सांगा.
आपण खरं तर बावीस तारखेला रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठे दिवशी करणार होतो, पण प्रत्येकीला काही ना काहीतरी कुठेतरी जायचंय, काहीतरी कार्यक्रम आहे, म्हणून मग आज हे औचित्य मंगळवारचं साधून भजनाचं आम्ही आज हळदी कुंकाचा कार्यक्रम केला.
प्र प्राणप्रतिष्ठा हम्म.
खरं तर ते रामजन्मा रामाच्या स्वागतासाठीच आहे.
रामलल्ला प्राणप्रतिष्ठा, राम राम सीताच्या सा स्वागत.
स्वागत सीतेच्या स्वागतासाठीच आहे.
हा, तेच.
तर ही अशी ही सगळी मस्त झालेली ही तयारी आहे. हं, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
छान. चला जाऊ अयोध्येला, चला जाऊ अयोध्येला.
छान वाटतंय ना? लोकापुरे वहिनी कसं वाटतंय तुम्हाला? कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
छान वाटतंय ना?
रामरायांना आम्ही सांगणार तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, स्थानापन्न व्हा आणि आमचे इथून आमचा
गोड बोला.
रामराज्य सुरू होऊ दे.
नमस्कार, अयोध्येला नमस्कार.
तुम्ही काय लगेचच आठ दिवसात अयोध्येला जाऊन याल. तुमच्या या दोघींची काही गॅरंटी नाही आहे.
रामराज्य सुरू होऊ दे.
होय नाही, रामराज्य सुरू झालं की या पहिले तिथं जाणार, होय की नाही?
माझी बहीण जाणार आहे ना, माझी बहीण फेब्रुवारीत जाणार आहे,
नाही, मोदींनी सांगितलंय हो,
होय
लगेच जाणार आहे.
आता येऊ नका म्हणून सांगितलंय
हो.
होय होय
मोदींनी. आता एक महिनाभर येऊ नका, त्याच्यानंतर या म्हणून
होय.
होय, खूप छान, मस्त मस्त
सांगितलं.
रामाचा रामाच्या स्वागतासाठी हे सगळं
मस्त.
रामाचे स्वागत आम्ही अगदी आनंदानं, हो आनंदानं करतोय आम्ही सगळं.
होय होय, आणि खरंच हे खूप छान झालं.
होय.
हो, आणि खरोखर या आता जे त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे की राम येण राम आएंगे, तर खरोखर आता सगळीकडे राम आएंगे असंच वाटतंय आता.
होय. आम्हाला खूप आनंद झालाय राम येणार म्हणून. होय.
तर वातावरण सगळीकडे असं आहे.
ते राममय झालंय सगळीकडे.
हो, राममय झालेलं आहे.
तिळगुळ घ्या गोड
तिळगुळ.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
असंच हे भजनी मंडळ पुढची शंभर वर्ष पूर्ण करू.
तथास्तु.
तथास्तु, तथास्तु. रामाचा आशीर्वाद. छान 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 छान. ए ए चला सगळ्या काळ्या साडीवाल्यांचा आपण
ए, माझी काळी साडी नाही आहे, पण मला काळं घालायचं नाही आहे, त्यामुळे ह्याच्यात थोडा काळा रंग आहे ना, म्हणून ही साडी म्हणून नेसले.
हा, आहे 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 आहे. नाही नाही, आहे, आहे. काळी आहे, काळी आहे.
म्हणून नेसले मी.
आणि मस्त मस्त सगळ्या छान दिसत आहे. तर एक असा सेल्फी पण व्हिडिओ
हसा सगळी, हसायला पाहिजे. जिथं राजश्री तिथं हसणे. हो, हसा.
हसा.
भजनी मंडळ.
मंडळ हसा. होय.
मस्त मस्त.
वाण घ्या मॅडम.
तिळगुळ घ्या, गोड बोला म्हणा.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
आणि हलवा आम्हाला सारखं सारखं बोलवा. तिळगुळ घ्या, गोड बोला.
काल ह्यांनी जावई बापूंना.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
पण त्यांनी आता तेवढं लक्षात ठेवून घेऊन आल्या ना पटापटा.
होय, मोदी वहिनीनी बरोबर छान केलं, मस्त केलं, मस्त केलं, एकदम मस्त.
मस्त. सुंदर केले.
आता आम्ही काय
पर्स भारी आहे की.
पर्स मस्त मस्त.
त्यांनी पण वाकायला होते ना.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
मस्त मस्त पाहिजे ना.
प्रवास करून त्यांना पाठ झालाय सगळ्या फोटोचा.
तरी एवढे नाही काढत मी, सोडा.
मला ती
थांबा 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 वहिनी.
हो, थांबा ना.
झालं का सगळं?
त्या एक राहिल्या.
विजू वहिनीना अजून द्यायचंय. हं, द्या.
राजेश.
बाकी सगळं दिलं?
दिला दिला.
झालं की एवढंच की. आणि ती टोटी.
हळदी कुंकू
लावलं की.
आता फोटो घ्या बाकीचे.
आपण दोघी.
केव्हाही, कधीही.
तिळगुळ घ्या, गडगड बोला. जय श्रीराम, जय श्रीराम. गोड गोड बोला. जय श्रीराम.
कुंकाचं पडेल म्हणून मी
पण गोड गोड बोला. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. हम्म. लोकापुरी वहिनी द्यायचे दिला. जय
जय श्रीराम.
गोड बोला. हा.
हे आहेत तिथे, आहे पाहिजे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
चहा, रंगीबेरंगी चहा आलेला आहे. या, रंगीबेरंगी चहा आलेला आहे. रंगीबेरंगी चहा, रंगीबेरंगी चहा.
मुलगी चालती बोलती आहे.
अ, चालती बोलतीये मुलगी. हो घ्या, मोदी वहिनींचं लक्षच नाही आहे. मोदी वहिनी येत आहो.
मुलगी चालती बोलती.
चालती, चुटचुटीत आहे, चुटचुटीत आहे.
चहा कसा झालाय बघूया आता.
चुटचुटीत आहे मुलगी. छान छान छान. अय्या, thank you thank you. आज मी हिरवा घेणार हो. छान छान छान. हो हो, अजून दोन मेंबर, दोन तीन मेंबर राहिलेले आहेत. जय श्रीराम. थांबा थांबा, विका उखाणा घ्या.
सूर्यबिंबाचा कुंकुम तिलक पृथ्वी मातेच्या भाळी, मदनरावचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
वा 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 वा. तुम्ही घ्या.
शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून, किशोररावांचं नाव घेते सर्वांचं मान राखून.
हं. वा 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 वा. तुम्ही.
राशी आणि दत्तात्रयांचं नाव घेते हळदी कुंकाच्या
हं. दिवशी. हं. हं, घ्या.
ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯ ಮಂದಿರಕ್ಕಿರುವುದು ಹಸಿರು ತೋರಣ, ಬಾಬುರಾಯರ ಹೆಸರು ಹೇಳುವೆನು ಸಂಕ್ರಮಣದ ಅರಿಶಿಣ ಕುಂಕುಮ ಮಾಡಿದ ಕಾರಣ.
हं. वा वा वा.
करते.
हां.
अं, मराठीमध्ये.
हां, कानडीतलं मराठी.
कानडीतलं मराठीमध्ये. अंबाबाईच्या मंदिरामध्ये बांधले आंब्याचे तोरण, उल्हासरावांचे नाव घ्यायला घेते आज आहे संक्रांतीच्या हळदी कुंकाचे कारण.
हां. वा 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 वा. आता आंब अंबाबाईचं सगळ्यांनी म्हणायला लागले तर मी पण म्हणून टाकते की महालक्ष्मी अंबाबाईच्या देवळाला सोन्याचा कळस, श्रीरामांचे नाव घ्यायला मला नाही आळस. जय श्रीराम, जय श्रीराम.
वहिनी अलकाणी राहिल्या.
राम आएंगे, राम आएंगे. आमचे राम सारखे बाहेरच जात असतात. मी आपलं राम आएंगे, राम आएंगे म्हणत असते.
हा, अलकाणी घेतात.
सासू सासरे आहेत प्रेमळ, धीरनंदा आहेत हौशी, किरणरावांचं नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवा दिवशी.
हो. उखाणा नको, साधा घ्या. आणि काय हरकत आहे उखाणा घ्यायला?
घ्या घ्या.
अहो तुम्ही तर सगळ्यांनी वेगळे वेगळे नवीन प्रथा पाडायच्या. घ्या नाव.
हा घ्या.
मग काही नाही, नाव घ्या, आप- वाईट नका वाटून घेऊ. हं, मग काय नाही नाही घ्यायचंच नाव. हौस आहे ही सगळी. <laughs> घ्यायचं.
द्रौपदीच्या रक्षणासाठी धावून आला जगजेठी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या कारणासाठी.
वा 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 वा, छान छान छान, खूप सुंदर, खूप सुंदर.
आणि एक उखाणा मिळाला.
हा, आणि एक मिळालं.
काय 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 पहिलं काय म्हटलं?
घ्या.
श्रीरामाच्या अयोध्येस अयोध्येत जमला सर्व जनसमुदाय.
हं. हं. हो, आठवण दाबून नाहीच ठेवायची.
का नाही
उलट ह्या सगळ्या दृष्टिकोनात ह्याच्यातनं हा आठवण बाहेर येते आणि ती आलीच पाहिजे.
प्रभाकररावांचं नाव घ्यायला विभावरी आहे हजर.
वा, किती सुंदर नाव घेतलं तुम्ही. खरंच आहे, खरंच आहे.
तिळगुळ दे की.
आहे की ह्यातच आहे.
हा, आता हातात द्या आणि गोड बोलू.
काय बाई तुमचे जाऊ बाई?
जावा जावा तर आधी पाहिजे.
अलका वहिनी, काय बाई तुमचे जाऊ बहिणी म्हणायचं.
ते महत्वाचं आहे की नाही? जावे ना आधी गोड बोललं पाहिजे. नंतर काय
गोड बोला.
हा, राजेश आपलं चांगलं ठेवलंय.
अशा ह्या सगळ्या आठवणी यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यासमोर राहतात. आता परवा अ, ह्याचं रंजना वहिनीची आठवण किती छान होती, मस्त होती.
पण चांगला आला होता तो.
मी पण
आपण तुम्ही टाकला तर
मोबाईल रिंग व्हायला.
काकू तुमची काय? नाही.
हिचा.
यात नाव आहे.
असू दे.
सगळं पाहिजे ना आठवणी आमच्या. पुढच्या वर्षी सगळ्यांनी पाहिजे हा, कोण गडवू नका बाई, उगाचच गडबड करू नका कोणी.
कमरेचं हे होतं.
कमरेचं ताण आहे ना त्यानं जरा.
वाकू नका.
वाकूच नका, म्हणूनच मी बसून द्यायला लागले तुम्हाला.
निशा.
नाही ना, ती येईल येईल का भाग्यश्री येईल का?
होय, ती
भाग्यश्री येणार नाही म्हटली.
राहू दे जरा. एक ठेव.
येते ना भाग्यश्री पण?
एक ठेव.
येईल, आता झाले सात वाजता.
एक ठेव.
त्यांचं पण चाललंय काय काय वर माडीवर शूटिंग चाललंय काय काय.
ते काय करते कोणाला माहिती.
येईल.
त्या ताटात आहे सगळ्या गोष्टी.
मी पण भाग्यश्रीला ठेवले बघा ते.
एक
हा.
ती आली तर प्रश्नच नाही.
ते आली तर
सगळ्या आहेत गल्लीतल्या आज खरंच.
आणि सुवर्णाचं ठीक आहे.
हे ठेवा.
हे काय आणलंय हो? Handwash, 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 right right right. यांनी हँडवॉश आणलाय. छान छान, मस्त आयडिया. हात स्वच्छ धुवा. स्वच्छ भारत,
स्वच्छ भारत अभियान.
स्वच्छ भारत अभियान.
अभियान. शिक्षिका आहेत ना.
भारत अभियान स्वच्छ भारत अभियान म्हणायचं.
काहीतरी शिकून जाणार.
स्वच्छ भारत. नाही, आणि हा पावडर हँडवॉश आहे, तो घरी जाऊन तयार करायचा आहे. पाण्यात घालून र- म्हणजे रसना.
दीक्षित करते तसं.
नाही नाही, ते रसना पावडरचं कसं आपण अ, रसना सरबत करतो तसं.
करायचं पावडर आहे.
अरे बापरे, रसना पावडरचं करतो ना तसं.
माधुरी दीक्षित करते ना तसं करायचं.
हो, तसं करायचं. घरी जाऊन तसंच करायचं.
तसं करायचं.
स्वच्छ भारत म्हणा.
स्वच्छ भारत, स्वच्छ भारत. लावा. तिरुपती बालाजीचं कुंकू, तिरुपती बालाजीचं कुंकू. मस्त मस्त मस्त.
कापराचा वास असतो.
किती सुंदर वास आहे.
कलर पण बघा असं म्हणजे
मस्त मस्त मस्त.
आमची आई
हो,
हो, छान.
चॉकलेटी रंगाचं छान आहे कुंकू आणि वास किती सुंदर आहे.
आणि कापराचा वास आहे.
तुम्ही दोघी जणी फिर फिर फिरता, त्यामुळे आम्हाला सगळीकडचं कुंकू, अंगारा, प्रसाद.
आणि ते असं कपाळ मोठं करायला.
फिरा फिरा.
लाडवाला काय गर्दी.
असंच तुम्ही लवकरच अयोध्येला जाऊन आम्हाला छान छान तिथलाही प्रसाद आणा. जाऊया.
सगळी जाऊया.
जाऊया जाऊया.
आमच्या आजीला ह्यांनी बघितलंय.
घ्या, गोड गोड बोला, गोड गोड बोला, खरंच की गोड गोड.
लोकांनी आमची आजी कसं लावत होती आणि कसं गोरी गोरी पान.
गोरी पान छान.
गोरी पान, सरलाबाई देशपांडे.
बोला.
शाळेत होती.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
नाही.
तीळ घ्या, गुळ घ्या, गोड गोड बोला, गोड गोड बोला, गोड गोड बोला.
आमची गुळाची ढेप घ्या.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
ते मोठ्याच्या मोठं.
जय श्रीराम.
ढेप असं.
ढेप मोठ. जय श्रीराम.
पिक्चर मध्ये हे करतात.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज haladikunku पण राममय.
राममय हळदी कुंकू झालेला आहे आज आणि मस्त झालं आजचं, अगदी एकदम छान, मस्त मस्त मस्त.
हा, ठेवते.
राजश्री, माझा हळदी कुंकू. मी होमाच आणलेला हळदी.
नाही, होमाचं ते.
मी हे होमाच आणलंय म्हणून खास. होमाचं हळदी कुंकू, होमाचा अंगारा तुम्ही आणला नाही, विसरलात. तुम्ही आणणार आणणार म्हणून मी आणला नाही.
हो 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 पुढच्या वेळी घेऊन येते.
हा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
काढून ठेवलाय तिथं खरं येताना.
हे घ्या.
कपाटावरच काढून ठेवलाय.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
चोर. वाव, मस्त. म्हटलं चॉकलेट आणतात सगळेजण, आपण खजूर.
खजूर आणा.
होय की नाही?
चांगला आहे खजूर.
बंद करा. पुन्हा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हळदी कुंकवाचं ठेव पुन्हा ते.
हे मंजिरी.
मंजिरी घालून ठेव.
गोड बोला.
जय श्रीराम.
या की, बसा की.
भुवनेश्वर भुवनेश्वर इथं पण ठरवा.
जाऊया जाऊया.
कधी जायचं? मी पुढच्या हा.
ठरवूया का मग? शुक्रवार, शनिवार.
पण या बाकीच्या कोण
नाही नाही नाही, कोण नाही. तुम्ही आल्यावर
झाली झाली, छान छान भेट, भरत भेट काय, भरत भेट हो.
मावशी आणि भाची भेट.
नाही, म्हणून म्हटलं नाही.
मावशी आणि भाची.
त्यातली मावशी कोण आणि भाची कोण?
मावशी लहान आणि मावशी लहान, भाव भाची मोठी.
वयानं
भाची वया
वयानं मोठी आहे.
नाही, वयानं मोठी आहे काय?
याच की ह्या माझ्या असं काय म्हणून ते विसरून जाईल ना.
छान आहे हा कमळ.
कमळ छान आहे हो.
मस्त आहे.
देवासमोर ठेवायला किती देवाला म्हणायचं.
सुंदर आहे.
कलर एकच आहेत का
सगळे सगळे गुलाबीच आहेत.
नाही, गुलाबीच आहे.
गुलाबीच.
जय श्री
तिळगुळ तुम्हाला.
हा, हलका
तरी कुठं
नाहीच की.
देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. आकल्प आयुष्य भाकणा माझी या सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा न होय काळी, ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझी या विष्णुदासा भाविकासी. नामा म्हणे तया सावे कल्याण, ज्यामुखी निदान पांडुरंग. गुरु थोर की देव थोर मानावा, आधी नमस्कार कोणास करावा. मनी चिंतिले सद्गुरु थोर वाटे, तयाच्या प्रसादे रघुनाथ भेटे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. अंबा माता की जय.
जय श्रीराम, जय जय श्री जय जय श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
प्रभू रामचंद्र की
जय.
माझ्या डोक्यावर ठेवा तुम्ही.
असा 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 बघा, ठेवला बघा, ठेवला.
जय श्रीराम.
जय श्रीराम. हात ठेवला डोक्यावर. जय श्रीराम.
काय निशाचं?
काय बघितलं? थांबा.
असं भरून घ्यायचं सगळं.
काय निशाचा मेसेज बघा. सगळ्या प्रिन्सेस खूप सुंदर दिसत आहे, कार्यक्रम खूप सुंदर झाला आहे असे दिसते.
We all miss you.
भाग्यश्रीला गोंधळल्यासारखं झालं ते. काय?
मॅडम पासून सुरुवात करूया हो.
Thank you, thank you.
तुमच्या उपयोगाच दिलंय.
ओके, द्या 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 द्या. Thank you.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
Thank you, thank you.
मोबाईलचं स्टँड हो.
वा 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 वा, छान छान छान. हे मोबाईलचं स्टँड का? वा, मस्त, सुंदर सुंदर.
म्हणून म्हटलं तुमच्या उपयोगाचं.
नक्की नक्की. ही लेडी विथ the lamp आली बघा, गेली तिकडं. Lady with the lamp, lady with the lamp. लावा लावा, तुळशी पुढे दिवा ठेवून येतो.
तुळशीला वेळ झाला म्हणून सांगा.
भाग्यश्रीनं बोनस केला, बोनस मारला हा. हो, हो.
मस्त बसते.
बघूया कसं बसलं. हा, छान बसलं, छान बसलं, मस्त मस्त.